हॅलो नमस्कार सखींनो, Ujwala's Kitchen Kattaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तर हे पहा, आज आहे ना मी बेसन चिला बनवणार आहे. बेसन चिला आहे ना वेट लॉससाठी सुद्धा खूप छान असतो, चांगला असतो. रो संध्याकाळी आहे ना बेसन चिला करून खायचं, जास्त हेवी खाण्यापेक्षा बेसनामध्ये प्रोटीन पण भरपूर असतं. त्यासाठी ना कांदा घेतलेला आहे हे पहा, आणि कांदा बारीक चिरून घेतला, एक लसूण घेतलेला आहे बारीक चिरून. आता ही कोथिंबीर चिरून घ्यायची आहे. तुम्ही भरपूर अशा भाज्या पण त्याच्यामध्ये घालू शकता. चपाती बरोबर पण छान लागतो आणि तसाही खाल्ला तरी छानच लागतो. आणि एक शिमला मिरची घ्यायची बारीक कट करून. मी दोन पोळ्या बनवणार आहे, ते बेसन चिलेचे दोन चिले बनवणार आहे. त्यासाठी मी अर्धी शिमला मिरची घेतलेली आहे, त्यातल्या बिया काढून घेतलेल्या आहेत आणि एकदम बारीक असा चिरायचा आहे आपल्याला. तुम्ही वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या पण घालू शकता, उदाहरणार्थ टोमॅटो, गाजर किसून, बीट, असं भरपूर काही तुम्ही घालू शकता त्याच्यामध्ये. बेसन चिला खूप हेल्दी असतो, चवीला पण खूप छान लागतो. तर तुम्ही नक्की करून पहा. ते सर्व आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊया. हे पहा, आता मी त्याला सिमला मिरची, कांदा, कोथिंबीर, लसूण असं घातलेलं आहे. त्याच्यामध्ये आता जिरं घालणार आहे, थोडीशी हळद, थोडंसं लाल तिखट तुमच्या चवीनुसार घालू शकता, धना पावडर, मीठ घालायचं आहे चवीनुसार. मी चार चमचे आता बेसन पीठ घालतीये. सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. तर व्यवस्थित मिक्स झालंय. पाणी घालून आपण हे करूया, मिक्स करून घेऊ. थोडं थोडं पाणी घालून मिक्स करून घ्यायचंय. एकसारखं मऊसूत फिरून घ्यायचं, अजिबात गाठी ठेवायच्या नाहीये. म्हणजे छान अशा बेसन पोळी तयार होते. खूप घट्ट पण नाही करायचं आहे आपल्याला आणि खूप पातळ पण नाही करायचं आहे.
हे पहा झालेलं आहे आपलं. हे पहा ह्या पद्धतीने ह्या पद्धतीने करायचं आहे. आता मी हे चार पाच मिनिटं असंच ठेवतीये, नंतर पोळी करून घेऊ त्याची. तर हे पहा दोन तीन मिनिटं आपण ठेवलं होतं असंच. आता याचे बेसन पोळी करून घेऊया. तवा गरम करण्यासाठी ठेवलेला आहे मी. तर हे पहा तवा आपला गरम झालेला आहे. थोडं तेल लावून घेऊया. जास्त तेलाचा वापर नाही करायचा आपल्याला. खरपूस अशी आपण भाजून घेणार आहोत, त्यासाठी जरा पातळ करायचे, खूप जाड पण नाही खूप पातळ पण नाही. हे पण ह्या पद्धतीने पातळ केला ना म्हणजे पटकन शिजतं पण ही पोळी आणि खरपूस अशी लागते. हे पहा किती छान अशी बघा गोल गरगरीत झालेली आहे. साईडने असं थोडंसं तेलाची धार फिरवायची आणि झाकण ठेवून द्यायचे, म्हणजे वाफेवर छान असतं आपलं हे बेसन शिजून निघतं. हे पहा वरून कसं सुकलं आहे एकदम छान असं. आता मी झाकण काढून घेतल्यावर आता आपण अशी उलटी करून घेऊया. हे पहा किती छान असा कलर पण आलाय बघा, किती छान भाजले. असंच एकदम असं भाजून घ्यायचं आहे आपल्याला छानपैकी. तर हे पहा आता उलटी करून घेऊया. हे बघा अशी छान दोन्ही बाजूने अशी मस्त अशी भाजलेली आहे. आपण आहे ना त्याला थोडंसं असं तूप लावून घेऊ. तुपाने ना छान अशी चव पण लागते मस्त. दोन्ही बाजूने तूप लावून घेऊया. हे पहा आपली पोळी तयार झालेली आहे. बेसन पोळी म्हणा बेसन चिला, आणि खूप छान लागते चवीला. वेट लॉससाठी तर एकदम एक नंबर आहे. तुम्ही नाश्त्याला किंवा डिनरला करू शकता ही अशी पोळी, तुम्ही जर वेट लॉस करण्याच्या ह्याच्यात असेल तर. हे पहा बेसन पिठात भरपूर असं प्रोटीन असतं. सिमला मिरचीसुद्धा वजन कमी करण्यासाठी खूप चांगली असते. आता मी बाकीचे आहे ना अशाच करून घेते सर्व. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा, म्हणजे तुम्हाला माझ्या रोजच्या नवनवीन रेसिपी पाहायला मिळतील. तर पहा आपले सर्व बेसन चिले तयार झालेले आहे. दह्याबरोबर खाऊ शकता, एखाद्या चटणीबरोबर खाऊ शकता, काय असे छान असे लागते. टोमॅटो सॉसबरोबर खाऊ शकता. तर आपली ही रेसिपी तयार.